लेखलं गेलं होतं, पण आत्ताच आपल्याला ही आकडेवारी दिसते ती तुम्हाला एक्सपेक्टेड होती का?
खरं सांगायचं तर ही इलेक्शन डेव्हलपमेंट वर्सेस भावना अशी झाली. तुम्ही आधीची लोकसभेची इलेक्शन्स बघितली, त्यामध्ये जनता थोडीशी भावनेच्या आहारी महाराष्ट्राची जरूर गेली, पण पाच महिने गेल्यानंतर जेव्हा जेव्हा पुढे जात होतो तेव्हा लक्षात येत होतं की आता अजितदादांची सुद्धा महाराष्ट्राला किती गरज आहे. आणि दरेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचा प्रचार डेव्हलपमेंट ओरिएंटेड केला की केंद्रात जे सरकार आहे त्यांच्याबरोबर जर आपण राहिलो तर महाराष्ट्राच्या विकासाला कुठेही अडथळा येणार नाही. आणि म्हणून ही ही दिशा घेऊन आम्ही प्रचारात उतरलो होतो. आणि प्रचारात गेल्यानंतर सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींना बहिणींनी खूप मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातल्या ला मिळाला. आणि सांगायचं की सुरुवातीला जेव्हा पंधराशे रुपये द्यायची भूमिका सरकारने घेतली तेव्हा महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी याला विरोध दर्शवून कोर्टापर्यंत जाण्याची मजल मारली. आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये आम्ही तीन हजार रुपये देऊ असं सांगितलं, परंतु महिलांना तोपर्यंत कळालं होतं की पंधराशे रुपये विरोध करणाऱ्या म्हणजे जे महाविकास आघाडी पंधराशे रुपयाला विरोध करत होती ती आता तीन हजार रुपये कुठे देणार, कुठून देणार. म्हणजे जेव्हा ग्राउंडवर आणि फील्डवर आम्ही फिरत होतो, ग्रामीण भागात सुद्धा महिला म्हणायच्या, ताई पंधराशे रुपये तर कधीच मिळाले नाही, आज ते मिळाले. आणि आता हे खोटं सांगायला लागलेत की आम्ही तीन हजार रुपये देऊ. आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला वाटतं, पण ग्रामीण भागापर्यंत रूटपर्यंत सगळ्या गोष्टी पोचलेल्या असतात आणि ही इलेक्शन डेव्हलपमेंट ओरिएंटेड झाली आहे असं मला वाटतं.
बरोबर. आपल्याबरोबर दिलीप चावरे सर पण आता जॉईन झालेले आहेत, ज्येष्ठ पत्रकार. सर, तुम्ही आता बघताय सगळे आकडेवारी, पण एक मुद्दा मगासपासून आपला थोडा चर्चेचा राहिला होता की लोकसभेच्या वेळेला जे आपले हे होते.